Hallelujah, praise the Lord. या नाताळच्या दिवसामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे, नाताळ विशेष संदेश की प्रभू येशू ख्रिस्त का आला किंवा नाताळ का आला. नाताळ म्हणजे काय? प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव आपण साजरा करत आहोत. ठीक आहे, त्या दिवसाविषयीचा वाद आहे. 25 डिसेंबर ही फिक्स तारीख नाही आहे प्रभू ख्रिस्ताच्या जन्माची, कारण की त्याविषयी बरेचसे वादविवाद आहेत. पण त्या वादविवादामध्ये आपल्याला पडायचं नाही आहे. पण नाताळ का आला किंवा प्रभू येशू ख्रिस्त पृथ्वीवर का आला हे महत्वाचं आहे. आणि ह्या दिवसाच्या अनुषंगाने आपल्याला ते जाणून घेणं महत्वाचं आहे. आणि मुख्यत्वे दोन गोष्टींसाठी प्रभू ख्रिस्त आलेला आहे. आणि पहिली गोष्ट आहे मत्तय याचं पुस्तक 5वा अध्याय आणि 17 वचन, मी नियमशास्त्र रद्द करावयास आलो नाही तर नियमशास्त्र पूर्ण करावयास आलेलो आहे. हालेलुया. आणि प्रभू ख्रिस्त येण्याचं पहिलं महत्वाचं कारण आहे नियमशास्त्र पूर्ण करण्याचं. वचनपूर्ती किंवा शब्दपूर्ती किंवा नवसपूर्ती आपण म्हणू शकू आपल्या भाषेत, किंवा कराराची पूर्ती, ह्यासाठी प्रभू ख्रिस्त आलेला आहे. हालेलुया. आपण मनुष्य एकाला आश्वासन देतो, एकाला नवस बोलतो, देवाला नवस बोलतो, विसरून जातो, सोयीस्कररित्या एकाला आश्वासन देतो, विसरून जातो. योसेफाला त्या राजाच्या प्यालेबलदारांनी आश्वासन दिलं होतं की जेव्हा माझं बरं होईल तेव्हा मी तुझी सुटका करेन राजाला सांगून, पण तो विसरला. आणि अनेक जण अनेक आश्वासनं विसरतात, आपला दिलेला शब्द पाळत नाहीत, वचन पाळत नाहीत. पण परमेश्वर देव विश्वसनीय आहे, तो कराराचा परमेश्वर आहे. त्याने अब्रामाशी, नोहाशी, मोशेशी, दाविदाशी जो करार केलेला आहे तो पाळत आहे. आणि यहोशवाच्या पुस्तकात आपण पाहतो, त्यांनी मोशेला दिलेली प्रत्येक आज्ञा, प्रत्येक शब्द त्यांनी पूर्ण केला. यहोशवाच्या पुस्तकात ते वचन आहे. आणि नाताळ का आला किंवा प्रभू येशू ख्रिस्त का जन्मास आला याचं पहिलं महत्वाचं कारण आहे प्रियानो, तो नियमशास्त्र पूर्ण करावयास आला. आणि कुठले कुठले नियमशास्त्र त्यांनी पूर्ण केले? यशया 9 अध्याय 2 वचन, यशया 9 अध्याय 5 वचन, अंधारात प्रकाश चमकला, पहा तुमच्यासाठी बाळ जन्मला आहे, तुमच्यासाठी पुत्र दिलेला आहे. यशया 7 अध्याय 14 वचन, पहा कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल, त्याचे नाव इम्मानुएल असे असेल. इम्मानुएल म्हणजे आम्हासोबत देव. आणि मत्तय 28:20 वचनामध्ये प्रभू येशू स्वतः म्हणत आहे, पहा युगाच्या समाप्तीपर्यंत मी सदोदित तुम्हा सोबत आहे. इब्री 13:8.
प्रभू येशू ख्रिस्त काल, आज व युगानुयुग सारखाच आहे. आणि पहिलं कारण आपण पाहत आहोत नाताळ विशेष संदेशाचं, नाताळ का आला, प्रभू येशू जन्मास का आला? नियमशास्त्र पूर्ण करण्यासाठी आला. आणि दुसरं महत्वाचं कारण सांगून मी थांबणार आहे, तो पाप्यांना तारावयासाठी आला. पहिले तीमथ्य पहिला अध्याय आणि 17 वचन, पौल म्हणतो की प्रभू येशू ख्रिस्त पाप्यांना तारावयासाठी पृथ्वीवर आला आणि त्या पाप्यांमध्ये मी मुख्य आहे. आणि हे वचन मला आणि तुम्हाला देखील लागू होतं. लूक 19 अध्याय 10व्या वचनामध्ये पण जक्कयाच्या बाबतीत प्रभू येशू म्हणलेलं आहे, पहा आज ह्या घराला तारण प्राप्त झालेलं आहे. आणि जी पहिली सुवार्ता मेंढपाळांना कळवण्यात आली होती त्यामध्ये हेच सांगण्यात आलं होतं, मत्तय दुसरा अध्याय, सॉरी लूक दुसरा अध्याय 10व्या वचनामध्ये की पहा मोठा आनंद तो आलेला आहे, कारण की तुमच्यासाठी दाविदाच्या गावात तारणारा जन्मलेला आहे. आणि प्रभू येशू येण्याचं दुसरं महत्वाचं कारण पाप्यांना तारण मिळावं यासाठी. पहिलं कारण आपण पाहिलं नियमशास्त्र पूर्ण करण्यासाठी, देवाचं अभिवचन पूर्ण करण्यासाठी. आणि दुसरं कारण आपण पाहिलं की पाप्यांना तारण्यासाठी. आणि प्रियांनो, जर नाताळ का आला किंवा प्रभू येशू ख्रिस्त का आला हे जर तुम्हाला माहीत नसेल तर नाताळ साजरा करणं तुमचं व्यर्थ जाईल. त्यामुळं देवाच्या प्रेरणेनं, देवाच्या पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनानं मी हे वचनं तुम्हाला सांगत आहे. परमेश्वर या नाताळच्या दिवसात खऱ्या अर्थाने नाताळ समजून घेऊन, प्रभू येशूला येण्यामागचं कारण समजून घेऊन तुम्ही जर नाताळ साजरा केला तर खऱ्या अर्थाने ख्रिस्त तुमच्या अंतःकरणात जन्मला असं होईल. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. येणारा नाताळ व येणारा नवीन वर्ष तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मंडळीला, तुमच्या सर्वस्वाला आशीर्वादाचं जावो. God bless you. Amen.